चला तर आज मी तुम्हाला स्वरूपास किचनमध्ये मेथीची भाजी कशी करायची हे दाखवणार आहे. मेथीची भाजी आपल्याला 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मेथीची भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे, पण ती आपल्याला खूप बारीक पण करायची नाही आहे, जाडच ठेवायची आहे. इथे मी मेथीची भाजी कट करून घेतली आहे. मेथीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य: कांदा, लसूण, मिरची, शेंगदाणा कूट. इथे आपल्याला 2 पळी तेल घ्यायचं आहे. तेल चांगला गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला 5-6 पाकळ्या लसणीच्या घ्यायच्या आहेत, त्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. ते ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. आपल्याला 5-6 मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. कांदा छान ब्राऊन झाला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मेथीची भाजी टाकायची आहे. भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मेथीची भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. चवीसाठी आपण त्याच्यामध्ये शेंगदाणा कूट टाकूया. मी ह्याच्यामध्ये 3 चम्मच शेंगदाणा कूट टाकलाय. ते छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. चवीसाठी आपण मीठ टाकून घेऊया. ही मेथीची भाजी आपल्याला भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.